कल्याण एपीएमसी मार्केटमधील शेतकरी शेडच्या जागेवर गाळे बांधल्याचे प्रकरण. माजी संचालक मयूर पाटील यांनी हायकोर्टात दाखल केली याचिका. हायकोर्टात याचिकेवर उद्या चोवीस सप्टेंबरला सुनावणी. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, शेवटपर्यंत शेतकऱ्यांसाठी लढणार, मयूर पाटील.
की शेतकऱ्यांनी मला शेतकरी गटातून निवडून दिला होता की शेतकऱ्यांच्या बाजू मांडण्यासाठी, परंतु ही कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण ही कोणत्याही शेतकऱ्यांच्या हिताचं काम करताना मला तरी अजूनपर्यंत दिसली नाही. त्याचंच एक उदाहरण म्हणजे संचालक मंडळाची सभा सात तीन दोन हजार पंचवीस रोजी कृषी सात चार दोन हजार पंचवीस रोजी बाजार समितीच्या सभागृहात ही सभा पार पडली. त्या सभेमध्ये विषय क्रमांक होता अकरा. हा कसा दिशाभूल करणारा करणारा विषय होता. समितीच्या मुख्य आवारातील भाजी बाजार विभाग एक मधील बी फोर टाईप इमारतीचे बांधकाम व बाजूचे रस्ते कॉन्क्रीट करिता स्वारस्याची अभिव्यक्ती कंसामध्ये एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट अंतर्गत प्राप्त अर्जावर निर्णय घेणे, हा कसा एक शेतकऱ्यांसाठी दिशाभूल करणारा विषय होता. याच्याबद्दल मी सभागृहामध्ये तत्कालीन सभापती व सचिव यांच्याकडून माहिती मागितली, परंतु त्यांच्याकडे माहिती उपलब्ध नव्हती. परंतु माजी सभापती यांनी आम्हाला ही माहिती दिली की याच्यामध्ये आपण असं ठरवलेलं आहे की सदर जागेवर आपण वीस गाळे बांधणार, व्यापारी गाळे बांधणार आणि त्याच्यातून येणाऱ्या डिपॉझिटमधून आपण तेथील रस्ते कॉन्क्रीट करणार. परंतु हा विषय कुठेतरी पटणारा नव्हता, कारण आमची मुदत पंचवार्षिक मुदत ही एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संप संपलेली होती आणि आमच्या या कमिटीला, संचालक मंडळाला सहा सहा महिन्याचे दोन वेळा मुदतवाढ शासनाकडून देण्यात आली होती. आणि ही मुदतवाढ देत असताना अटी शर्ती त्याच्यात होत्या, कोणताही धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार या संचालक मंडळाला नव्हता. परंतु या आजी माजी सभापतींनी व त्यांच्यासोबत असलेले संचालक मंडळ यांनी तेव्हा हा विषय कोणतीही चर्चा न करता बहुमताने मंजूर केला. परंतु तेव्हाच दुसऱ्या दिवशी आमचे सहकारी आणि ज्येष्ठ संचालक मोहन नाईक यांच्याकडे मी माहिती घेतली असता सदर जागेवर बी थ्री व बी फोर या जागेवर.